महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सहा महिने, जवळपास आता सहा महिने होतील, त्यावेळेस बोलले होते की भारता भारत हा जगाची तिसरी क्रमांकाची महासत्ता बनणार. त्यानंतर विकासाच्या मोठमोठ्या गप्पा मारायच्या व आज जर विचार केला तर मी आता सध्या आहे येवला ग्रामीण रुग्णालयामध्ये. गोरगरीब असेल किंवा शेतकरी वर्ग असेल, सरकारी दवाखान्यामध्ये आपल्याला काही जर आजारी जर आपण पडलो तर सरकारी दवाखान्यामध्ये आपण येत असतो. घराची परिस्थिती अत्यंत नाजूक असल्यामुळं आता अगदी साठ पासष्ट वर्षानंतरचे जे वयोवृद्ध व्यक्ती असतात त्यांना डायबिटीज असतो, काही हार्टचे पेशंट असतात, ते सुद्धा सरकारी दवाखान्यात येत असतात. व गेल्या काही वर्षापूर्वी डायबिटीज असेल किंवा हार्टच्या पेशंटला या ठिकाणी गोळ्या औषधं मिळायच्या, परंतु जवळपास आठ दिवसापूर्वी मी या ठिकाणी धनुर्वाताचं इंजेक्शन घ्यायला आलो व या ठिकाणी ते इंजेक्शन मला बाहेरून घ्यावं लागलं. त्यावेळेस मला समजलं की या ठिकाणी धनुर्वाताचे इंजेक्शन मिळत नाही, या ठिकाणी कुत्रं चावल्यानंतर ते इंजेक्शन भेटत नाही, या ठिकाणी डायबिटीज आणि ब्लड प्रेशरचे त्या गोळ्या मिळत नाही, अक्षरशः या ठिकाणी सलाईनसुद्धा मिळत नाही. त्यानंतर म्हणजे आपण नुसत्याच विकासाच्या गप्पा मारायच्या. त्यानंतर मी आता या ठिकाणी आलो असता येवला ग्रामीण रुग्णालयामध्ये, या ठिकाणी मी सर्व माहिती घेतली, आतमध्ये बऱ्याचशा पेशंटला पण भेटलो, अधिकाऱ्यांना पण भेटलो. तर या ठिकाणी सविस्तर आपण माहिती घेतलेली आहे. मग आपण फक्त विकासाच्या गप्पाच मारायच्या, आपण प्राथमिक आरोग्य केंद्राला सुईचा साधा गोळ्या औषधं देऊ शकत नाही, सलाईन देऊ शकत नाही, इंजेक्शन देऊ शकत नाही, तर नुसते आपण विकासाचं गाजरच दाखवायचं का? कुठून आले आहे ताई तुम्ही?
हम येवले के छे, नांदगांव रोड पे।
येवले में कहाँ रहते आप? अ, दीदी को क्या हुआ?
दीदी को पेट में थोड़ा दर्द हो रही थी, इसके लिए एडमिट कर डिलीवरी के लिए।
अच्छा, डिलीवरी के लिए आए. अ, तो कब आए आप?
हम अभी एक घंटा हो रहा आने के लिए।
अभी डॉक्टर ने चेकअप वगैरह किया?
हाँ, करे चेकअप।
इधर ही आए थे डॉक्टर?
हाँ, इधर।
टाइम पे आए क्या?
नहीं, इधर नहीं आए, वही चेकअप करे।
अच्छा, तो उन्होंने क्या क्या मेडिसिन लिख के दी?
गोली दवा लिख के दिए, दोन सलाइन दिए।
अच्छा, तो आप इधर ही से वो मिले या आपने बाहर से लाए?
हाँ। नहीं, बाहर सब बाहर से लाए, सब पूरा ट्रीटमेंट बाहर का है।
बाहर से लाए. अ, क्या क्या लाए जरा दिखाओ मेरे को.
ये गोली दवा, वो इंजेक्शन दिए थे उन्होंने। दोन सलाइन है, दो सलाइन है, गोली है, ये दवा है, इंजेक्शन है जो बाहर से मंगाए तो वो दे दिए।
अ? अच्छा, बाहर से लाए हैं, मतलब ये और ये दो सलाइन,
हाँ ये हम्म,
ये मेडिसिन और ये बॉटल, ये बाहर से लाए.
हाँ, ये सब बाहर, सब बाहर से।
ठीक है. और ट्रीटमेंट कैसी है यहाँ पे?
ट्रीटमेंट तो अभी हम भी पहली बार आए, अब पता नहीं, अब देखेंगे कैसा.
इससे पहले कभी आए थे आप?
हाँ, इलाज चालू है.
ट्रीटमेंट तो अच्छी मिलती है, स्टाफ भी बहुत अच्छा है. खाली ये अ, जो शॉर्टेज है, मतलब मेडिसिन का वगैरह, वो थोड़ा इसलिए, बाकी कुछ नहीं. ठीक. आप कहाँ से आए?
यहाँ से, आमीना नगर से.
म्हणजे येवल्यामधलेच आहे का?
येवले में से आए.
काय पेशंटला काय त्रास होतोय?
ये ऑपरेशन करे बच्चों का.
की ऑपरेशन किया?
हाँ.
अ, कितने दिन हुए इधर ॲडमिट हुए? म्हणजे कधी ॲडमिट कधी झाल्या तुम्ही?
मतलब कल आए थे.
काल आले होते?
हाँ, और आज ऑपरेशन हुआ सुबह.
अ, मग गोळ्या, औषधं आणि सलाईन तुम्ही बाहेरून आणले का इथं होते?
नहीं, बाहर से लाए. गोलियाँ लाए, दो सलाइन लाए.
अच्छा, कितना खर्चा आया उसको?
हाँ. वो घर वालों ने लाए, कितना आया क्या मालूम.
अच्छा, मतलब आज दूसरा दिन है क्या?
हाँ, दूसरा.
और ऑपरेशन कल हुआ?
नहीं, आज सुबह हुआ ऑपरेशन.
आज सुबह हुआ?
हाँ.
तो जो भी उसको मेडिसिन या मतलब सलाइन वगैरह सगळे बाहर से लाए?
हाँ, बाहर से लाए सब.
अ, सलाइन भी बाहर से लाए?
हाँ, सलाइन भी बाहर से लाए.
अच्छा, और मेडिसिन जो है सब वो बाहर से लाया या इधर कुछ मिला?
नहीं, बाहर से लाए ना, गोली दवा दिए थे ना.
ठीक आहे, ठीक. अ, मावशी, तुम्ही कोण गावावरून आले?
देवळा.
देवळानं बोगटे. अ, काय ऑपरेशनसाठी आलाय ना? अ, कधी ॲड ॲडमिट झालंय ताई?
काल काल.
अ, आता नेमके गोळ्या, औषधं वगैरे डॉक्टरनी काय काय बाहेरून आणावं लागलं का इथूनच घेतलं?
घेतलं बाहेर.
बाहेरून घेतलंय का?
हं, ते इंजेक्शन आणि स काय काय अजून गोळ्या आणि इंजेक्शन, त्यांची चिठ्ठी दिली ती.
काय काय बाहेरून घेतलं? गोळ्या आणि इन इंजेक्शन बाहेरून घेतलं आणि हे सलाईन वगैरे?
इंजेक्शन. सलाईनच मग ते ना चिठ्ठी दिली ती ना.
सलाईन पण बाहेरून घेतलं?
हं.
अ, आत्तापर्यंत सलाईन किती झाले मग?
हे दुसरं आहे.
दुसरे. आणि काल किती दिले होते?
ल- सकाळी बारीक दिलं, परत ते एक लावलं, आता हे तिसरं आहे.
अच्छा, हे तिन्ही पण बाहेरून आणले?
नाही, एक ते आहे ना त्यांच्यातर्फे.
अच्छा, आणि काल किती सलाईन झाले?
काल नाही आलं होतं का? नाही, काल नव्हतं.
आणि काल गोळ्या औषध आणले होते का?
काल अ, चार गोळ्या दिल त्या त्या मग संध्याकाळी घ्यायला लावल्या दहा वाजता ते.
आणि आज?
आज नाही.
आता आज परत काही खर्च करावा लागेल का तुम्हाला बाहेर?
नाही.
ठीक आहे. ताई, तुम्ही कुठून आलाय?
नगरसूल.
काय नाव तुमचं?
छाया कमतकर.
कमोदकर छाया. अ, किती दिवसापासून ॲडमिट आहे तुम्ही?
शनिवारपासून.
शनिवारपासून. मला एक सांगा, या ठिकाणी गोळ्या, औषधं सगळ्या व्यवस्थित भेटतात?
हो.
ट्रीटमेंट कशी भेटते?
चांगली, छान आहे.
आणि सलाईन वगैरे सगळं भेटतं का?
हो.
का काही बाहेरून वगैरे आणावं लागतं?
नाही, काहीच नाही.
ठीक आहे. अ, ताई, तुम्ही कुठून आलेले आहे?
पाटोदा.
काय नाव तुमचं?
प्रियांका अर्जुन खरस.
अ, काय ट्रीटमेंट चालू आहे आपल्याला?
याची.
बाळ झालेलं आहे.
हां, बाळ झालं.
मुलगा आहे का मुलगी?
मुलगी.
बरं, तुम्हाला गोळ्या, औषधं वगैरे भेटता का?
हो, भेटताना. दररोज.
का बाहेरून काही आणावं लागतं?
नाही नाही दररोज देतात.
हां का? सलाईन वगैरे?
नाही, अजून सलाईन नाही.
किती दिवसापासून ॲडमिट आहे तुम्ही?
आता दोन दिवस झाले असते.
अच्छा.
आपण येवला ग्रामीण रुग्णालयामध्ये सध्या आहे व वैद्यकीय अधीक्षक सोनवणे सर आपल्यासोबत आहे. सर, गेल्या काही दिवसापासून आपल्या कानावर असं आलं आहे की या ठिकाणी येवला रुग्णालयामध्ये जे ग्रामीण रुग्णालय या ठिकाणी धनुर्वाताचं इंजेक्शन मिळत नाही, समजा कुत्रं चावलं तर कुत्रं चावल्याचं इंजेक्शन मिळत नाही, डायबिटीज आणि ब्लड प्रेशर याच्या पण गोळ्या इथं भेटतात पण त्या भेटत नाही. नेमकं याच्यात सत्यता काय आहे सर?
नमस्कार, मी वैद्यकीय अधीक्षक उपजिल्हा रुग्णालय येवला. सध्या या मेडिसिनचा तुटवडा बऱ्या प्रमाणात आपल्याला पूर्ण महाराष्ट्रभरच दिसत आहे. तरी पण आपण आपल्या लेवलला कुत्र्याचे जे इंजेक्शन आहे ते लोकल परचेस करून आणि टी टीचे इंजेक्शन पण लोकल परचेस करून जेवढं आपल्याकडं शक्य होईल, जेवढ्या ग्रँट असतील तेवढ्या आपण लोकल परचेस करतो आहे. तरी पण या गोष्टी ज्या <clears throat> वरतून सप्लाय होतो त्याचा तुटवडा बऱ्या प्रमाणात आहे.
सर नाही, म्हणजे मला कसं म्हणायचे, समजा सपोज मला टी टीचं इंजेक्शन घ्यायचं होतं त्या दिवशी मी आलो तर मला ते मेडिकलमधून बाहेर घ्यावा घेऊन आणि मग मी ते इथं त्यांनी ते मला दिलं तर मग असं कसं?
हां, एखाद्या वेळेला समजा आपण परचेस केला, परचेस करताना ऑर्डर येताना थोडासा वेळ लागला तर मग एखाद्या दोन दिवस आपल्याला प्रॉब्लेम होतो. पण जनरली आम्ही तो भरपाई का परचेस करून लवकरात लवकर मिळेल याची हे करतो.
म्हणजे आता समजा तुमच्याकडे तुटवडा आहे तर तुम्ही स्वतः मेडिकलमधून आणता सो खर्चातून आणि मग पेशंटला देता का?
सो खर्चात नाही, आपल्याकडे जे ग्रँट असतात त्यातनं आपण परचेस करतो. आणि मग
हा सो खर्च म्हणजे सॉरी मला म्हणायचं असं की सो खर्च म्हणजे दवाखान्याच्या मार्फत.
दवाखान्याचा हो हो आपल्या लेव लोकल लेवलला ग्रँट असतात आणि त्या ग्रँटमधनं आपण काही लिमिटपर्यंत आपण परचेस करू शकतो. खूप सगळ्या गोष्टी परचेस करणं आमच्या लेवलला शक्य नाही, पण जसं पेशंटला योग्य वा आम्हाला जे ज्या प्रमाणात खर्च करता येईल त्या प्रमाणात आम्ही खर्च करतो आहे. आणि ते
आणि कुत्रं समजा चावल्यानंतर ते इंजेक्शन आहे का आपल्याकडे?
आपले आता ते आपण कुत्रे चावल्याच्या इंजेक्शनला आपल्याला मागे कापशे फाउंडेशनतर्फे शंभर इंजेक्शन देण्यात आले ते त्याच्या बऱ्यापैकी स आता स हां, सध्याच आज आज आम्ही ऑर्डर टाकली आहे लोकल परचेससाठी, आज किंवा उद्या सप्लाय.
आत्ता सध्याची पाहू आता किती दिवसापासून तुटवडा आहे मग?
दोन तीन दिवसापासून तुटवडा आहे.
आणि सर कसं आहे, गरीब जे कुटुंब आहे, आता आपले कसे मिडी मिडल क्लास सर्वसाधारण लोक असतात, शेतकरी कुटुंब, आता ते म्हातारे जे लोक असतात म्हणजे साठ पासष्ट वर्षानंतर त्यांना डायबिटीज होतो, हार्ट हार्टचं पेशंट असतात, त्यांना मग हार्टच्या बी पीच्या गोळ्या चालू असतात. गेले काही वर्षापूर्वी या ठिकाणी त्या गोळ्या मिळायच्या पण त्या गोळ्या आता भेटत नाही, याच्यात काय सत्यता आहे?
याही गोळ्यांचा
डायबिटीज असेल किंवा बी पी असेल,
बी पी आणि डायबिटीस याही गोळ्यांचा मधून मधून तुटवडा जाणवत आहे. तरी आम्ही तर मागच्या वर्षीपासून बऱ्याच ठिकाणाहून मॅनेज करून करून आपण गोळ्या पेशंटला भेटतीलच असं बघतो आहे. आणि सिव्हिलवरनंही आपल्याला बऱ्यापैकी सप्लाय झालेला होता, तरी पण ह्या वर्षी बऱ्यापैकी तुटवडा आहे या मेडिसिनचा.
म्हणजे आत्ता सध्या स्थितीत काय आहे समजा ब्लड प्रेशरचं किंवा शुगरच्या मेडिसिनचं?
आता सध्याची परिस्थिती?
सध्या आहेत आप सध्या आहे, पण कमी प्रमाणात आहे.
स्टॉक? अच्छा. आणि सर, अ, या ठिकाणी मेन म्हणजे गव्हर्नमेंटच्या मेडिसिन खूपच चांगल्या असत्या, हा माझा स्वतःचा पण एक्सपिरियन्स आहे. अ, या ठिकाणी सुविधा सध्या काय काय उपलब्ध आहे?
सुविधा आपलं बऱ्या बऱ्यापैकी आपण आता एन सी डी प्रोग्रामखाली आपल्याकडं T B sorry diabetes, hypertension, cancer या आपण यांचं प् प्राथमिक कॅन्सरचं पण आपण प्राथमिक उप उपचार इथं निदान करतो आणि उपचारासाठी आपण पुढे पाठवतो. डायबिटीस आणि हायपरटेन्शनच्या गोळ्या आपण आपल्या लेवलला प्रत्येक पेशंटला देतो आहे. बाकी टी बीचं ट्रीटमेंट अवेलेबल आहे आपल्याकडं. बा बाकी सर्पदंशावर ट्रीटमेंट केली जाते. बाकीचे व्हायरल फिवर्स आहे, विषमज्वर आहे, अतिसार आहे, या याच्यावर ट्रीटमेंट केली जाते. आपल्याकडं भूलतज्ञ नाही आहे, त्याच्यामुळे आपल्याकडे फक्त सध्या सर्जरीचा प्रॉब्लेम आहे.
आणि मशिनरीच्या बाबतीत आपल्याकडे मशिनरी कोणकोणत्या चेकअप होता आणि आता सध्या उपलब्ध कोणते कोणत्या किंवा बंद पडलेल्या किती?
सध्या उपलब्ध की आपल्याकडं सोनोग्राफी अवेलेबल आहे. आपल्याकडं दोन दिवस मंगळवार आणि गुरुवार बाहेरचे रेडिओलॉजिस्ट येऊन सोनोग्राफी करतात. आपल्याकडं चोवीस तास C T scan machine available आहे आणि बाकीचे व्हेंटिलेटर आहेत आपल्याकडे, मॉनिटर्स आहेत, बाकी मशिनरी आहेत बऱ्याप्रकारे. एक्सरे चालू आहे आपला.
अच्छा. अ, किती बेडचं हॉस्पिटल आहे?
आपलं हे शंभर बेडचं हॉस्पिटल आहे.
आणि कर्मचारी वगैरे, स्टाफ मेंबर वगैरे किती कसे उपलब्ध?
ना बऱ्यापैकी कर्मचारी आता आपल्याकडं परमनंट लोक म्हणजे जो पॅटर्न आहे आपला शंभर बेडचा, त्याप्रमाणे परमनंट लोक आपल्याकडं कमी आहेत, पण कॉन्ट्रॅक्ट बेसिसचे आणि परमनंट मिळून आपल्याकडे शंभर बेडचा स्टाफ हा पूर्ण केलेला आहे.
सर, आता कसं आहे, थंडी ताप म्हणजे हा हा विषयच राह राहिला नाही. एखाद्याला थंडी ताप आला तर लगेच त्याच्या दोन चार दिवसानंतर प्लेटलेट कमी होत्या किंवा वाढता. आणि असं अ, साध्या अ, साध्या एखाद्या प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये गेलो तर अगदी पंधरा वीस तीस हजार रुपये खर्च येतो. तर ती सुविधा आपल्याकडे कशी उपलब्ध आहे?
आहे. आपण प्लेटलेट हे जनरली ते व्हायरल फिवर असतात, जनरल ते पाच ते सात दिवसानंतर रिकवर व्हायला सुरुवात होतात. आपण त्यांच्यावरही ट्रीटमेंट करतो. जे जे पेशंट येतील त्यांना योग्य प्रकारे सुविधा भेटेल आणि कमी प्लेटलेट झाल्या किंवा व्हायरल फिवर झाला तर आपण त्यांच्यावर योग्य उपचार करतो.
सर, बाळंतपणासाठी ज्या स्त्रिया येत आहेत त्यांना या ठिकाणी सुविधा कशा मिळतात?
बाळंतपणासाठी आपल्याकडं नॅचरल डिलिव्हरी प्रसूती आपण इथेच करतो. जर सिझरची गरज पडली तर मग आपण इथून पुढे नाशिक सिव्हिलला त्यांना रेफर करतो. आपल्याकडं भूलतज्ञ नसल्यामुळे हा अडचण येते.
आणि त्यांना ज्या मेडिसिन असत्या किंवा जी सलाईन वगैरे आपण देतो ते उपलब्ध आहे का सध्याचा स्टॉक?
ते सर्व उपलब्ध आहे आपल्याकडे स्टॉक.
कारण की दोन दिवसापूर्वी मला समजलं की इथं सलाईन पण भेटत नाही म्हणून.
सलाईनचाही मध्ये मध्ये तुटवडा होता, पण आम्ही आत्ता सध्या मॅनेज केला आहे. सलाईनचा बऱ्यापैकी सप्लाय आम्हाला मागच्या वेळेला गुरुवारी आलेला आहे.
अच्छा, म्हणजे आता सुरळीतपणे चालू आहे.
आत्ता सुरळीतपणे आहे.
सर, सरकारी ट्रीटमेंट खूप छान असते, म्हणजे पूर्ण यंत्रणा त्याच्यावर काम करते. म्हणजे प्रायव्हेट जर डॉक्टर बघितला त्याला फक्त एकच व्यक्ती सगळं हँडल करतो, पण हे अगदी वरपासून तर खालपर्यंत संपूर्ण यंत्रणा काम करते आणि ही गोळी औषधाची क्वालिटी असेल हे पूर्णपणे सगळं व्यवस्थित पारखूनच ट्रीटमेंट केल्या जाते. तरी पण पाहिजे तेवढा प्रतिसाद लोक याला देत नाही, द्यायला पाहिजे वास्तविक.
हां, लोकांनी आमचं तर तसंच असतं. सध्या गव्हर्मेंटच्या योजना किंवा आमचं पर्सनली आमचं वैद्यकीय अधीक्षक आणि उपजिल्हा रुग्णालय, आम्ही पण पर्सनली सगळ्यांना असं विनंतीच करत असतो की तुम्ही आमच्या सर्व्हिसेसचा फायदा घ्या आणि जेवढ्यात जेवढा तुम्हाला लाभ घेता येईल तेवढं चांगलंच आहे. ह्या सर्व सुविधा आता फ्री आहे, फ्री ऑफ कॉस्ट आहे आणि चांगली बऱ्यापैकी आमच्याकडे स्वच्छतेचं चांगलं ध्यान ठेवलं जातं, ट्रीटमेंटचं एक एकदम व्यवस्थित ध्यान ठेवलं जातं. तरी मी सगळ्यांना <clears throat> विनंती करतो की तुम्ही गव्हर्मेंटचा जास्तीत जास्त फायदा घ्या आणि आमच्याकडं एक आशेने बघा आणि आमच्याकडील तुम्ही ज्या नजरेने किंवा जसे बघतायत त्या नजरेने न बघता जास्तीत जास्त लोक ॲडमिट होतील आमच्याकडे आणि आम्हालाही तुमच्या सेवेचा लाभ देतील असं आम्हाला आशा करतो.
सर, तुम्ही वेळ दिला त्याबद्दल तुमचा खूप खूप धन्यवाद.
ओके, धन्यवाद.